नमस्कार मंडळी, मी आहे तुषारने आपला थेट कोकणातून तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आता हे बघा, सगळे लाल होऊन आले आहेत, मस्तपैकी कलर लावून आले आहेत सगळेजण. आमचा शिवाबाई बघा हसतच येतोय. हे बघा आले, आता सगळे ओरडायला सुरुवात करतील. वाडीतले बहुतेक बहुतेक सगळे आमचे मित्रमंडळी आलेले आहेत बघा. तर आता खाली चेतनच्या इथं पालखी आले. अजून साधारण 7-8 घरं बाकी आहेत. सगळे वाडीतले आमचे सगळे युवक सगळे एकत्र आले बघा. इकडे तिकडे खाली खेळ सुद्धा सुरू झाले. आता निघाले पालखी खाली गाण्याकडे. सगळे इकडे आमचा पानवटा आहे. तर आता पालखी निघाली आमची कोकणातल्या सुंदर अशा वाटेतून आमच्या बाबांच्या घरी, खाली बांधावरल्या बाबांच्या घरी. ए चौकास रे.
तर मंडळी, फायनली आमची सर्व घरं घेऊन झालेली आहेत. हे जाऊ का? तर मंडळी, अशा प्रकारे आपली सगळी घरं घेऊन झालेली आहे पालखीची. बघा, डायरेक्ट पाठून गाडीवरनं पण येत आहेत आपले भक्त सगळे. तर आता डायरेक्ट आपण भेटणार आपल्या देवांना डायरेक्ट आता पुढच्या वर्षी. तर मंडळी, तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कोकणातला शिमगोत्सव, पालखी सोहळा अनुभवायचा असेल तर नक्की तुम्हाला कोकणात यावंच लागेल. चला, बाय बाय.